आज ना सकाळी सकाळी छान मस्त वातावरण झालं, आभाळ पण आलं, एखादा शितोडा पण येतो. आणि आज फुलाच्या झाडाला आभाळ आलं ना तर इतकी छान फुलं आली. 2-3 दिवस ऊन होतं ना तर अजिबात फुलं येतच नव्हती. आज पहा किती छान आली, अशी भरपूर आले लगे. असं झाड असं भरून गेलं. आणि जास्वंताच्या झाडाला पण आलेले आहेत. हे पहा जास्वंताचे फुलं आज भरपूर आले. हे पण दोही झाडाला छान फुलं आले. आणि असे फुलं आले ना असं छान वाटतं ना, वातावरण पण मस्त झालेलं आहे. असं वाटतं की लगेच पाऊस येईन, तर पाऊस येतच नाही. आणि पाहू शकता पहा मस्त. आणि दारात फुलाचं झाड असेल ना तर असे फुलं आलं खूप प्रसन्न वाटतं. चला, खूप आवड होती बरं ह्या फुलाची. आता 2 वर्ष झाले मी झाड लावलं, तर ते आता छान मस्त फुलं यायला लागले आता या झाडाला. आणि दारात जर फुलाचं झाड असेल ना देवपूजा वगैरे करायला पटकन माणूस फुलं घेतं, बाहेरून कधी आणायचे कोणाच्या दारामधून. तर मी असं घरीच लावलं, मला खूप आवड आहे झाडं लावायची. तर इकडे लिंबुनी पण आहे हे पहा. तरी हे जास्वंताचं झाड ना कट केलं की लिंबुनी थोडी मोठी होईल, त्यासाठी आधी जास्वंताचे झाडं कटाई करायची आहे, नंतर लिंबुनी मोठी होईल. मग पोळे मकाचे कणसं खायला ना खूप छान लागतात. तर आत्या घेतात, आज घ्या बस झाले का? हा ना, हा त्याला एखादंच आहे पण <laughs> संध्याकाळी किती छान कणसं आहे.
अरे राम.
कमानी पुढं गाय बांधली, आता ही गाय दाखवते तुम्हाला. बाई आहे बाई, जाऊ दे ग बाई आम्हाला, कसं जावा सगुने, तिला वाटतं खायला आणलं.
खायला आणलं.
ए सगुना कसं जावा ग आम्ही सगुना, इकडून चला.
गुतली ती.
गुतली होती नाही गुतली आता, लंबी बांधलेली.
ते पाय कारडी.
दम्मान चला, गवत आहे.
हा गाय बारकीच काय.
बारकीचं काही नाही, ह्या बारकीचं काही नाही, तिचंच भेव वाटतो मोठी आहे तर.
नाही वाटत.
चल येते का आता बाय, आता बाय येते येते, मारू नको आहे बाई.
काय परत राडा खायला वाटत.
कोणी नेलं तर पण नाही नेत आपल्या चिकनेर कोणी यायला लागले.
नाही. नाही ते.
पाय पावसाळा असला ना, पावसाळा म्हणजे पाऊस जर असला ना इथं पण असं पाणी वाहतं. पाऊस तर येणारच आहे, आल्याच्या नंतर दाखवेल तुम्हाला. आज अजिबात ऊन नाही. आत्ताच आम्ही सरकीतून बाहेर आलो पाणी प्यायला, तर इथं थोडंसं थंड वाटतं आहे ना ते. आत्यानं अंग टाकलं आणि खूप गरमी होती, ऊन नाही पण गरमी व्हायला लागली जास्त, झाडं मोठाले झाले त्यामुळे.
झाड मोठे.
तर एका दादाने मला कमेंट केली होती की ताई तुम्ही सोयाबीनचं पीक का घेत नाही? तर सोयाबीनचं पीक घेण्याचं कारण एवढंच आहे की आमच्याकडे जास्त कपाशीच येते आणि सोयाबीन येते आमच्याकडे पण जास्त नाही येत. आणि आली बी ना तर सोयाबीनचं पीक 4-5 महिन्याचंच असतं. आणि जर सोयाबीन घेतली आम्ही तर मग पुढं चालून काय करायचं, म्हणजे पुढं एक उन्हाळ्यापर्यंत पावसाळ्यापर्यंत ते रान असतं ते खालीच राहतं. तर मग आमच्याकडं पाणी वगैरे काहीच नाही. जर सरकी लावली तर पाऊस आला बी नाही बी आला तरी सरकी येऊन जाते, कारण सरकीला पाणी असलं नसलं तरी काही होत नाही. पाणी जर जास्त आलं विहिरीला तर आम्ही सरकीला पाणी देतो. आणि जर सोयाबीन काढली आपण तर मग शेतामध्ये काहीच करता येत नाही. जर पाणी असेल कुठं, आमच्या इकडे पाट वगैरे असं धरण वगैरे काहीच सोय नाही, त्यामुळे आम्ही फक्त कपाशीच घेतो. आणि कपाशीला ना जास्त पाणी पण लागत नाही. आणि सोयाबीन येते लवकर, माल पण भरपूर होतो जर केला तर. पण आमच्या इकडे जास्त कोणीच घेत नाही, मराठवाड्यामध्ये जास्त सोयाबीन नसते, नाही म्हटले तरी चालते. आणि आमच्या जो भाग आहे ना तो जरसा डोंगर भाग असल्यावाने आहे, तर त्याच्यामध्ये जास्त कोणी घेत नाही. आणि कापूसाचं कसं आहे, कापूस 12ही महिने नसलं पाणी तरी चालतो. आम्ही लगे आता कवर आखी दी लोक कापूस काढतो नाही का,
शिमगा पाडा.
शिमगा पाडा म्हणजे पाडव्या लोक सारखी असते, तर त्याच्यामुळं आम्ही सोयाबीन घेतच नाही. शिमगा पाडा लोक आम्ही नंतर आपण जेव्हा सक्रात झाली ना तेव्हा पूर्ण कापूस निघतो. आणि कापूस झाल्याच्या नंतर पण आम्ही काय करतो, मग एकदा पाणी सोडतो, पाळी हाणतो, खत टाकतो. त्यानंतर पण पाळी खत झाले की परत छान दोड्या येतात, नंतर पण खूप छान असा कापूस होतो. जास्त कोणाला कुंटल, 2 कुंटल, 10 कुंटल जसं क्षेत्र असन तसं कापूस होतो. त्यामुळे सोयाबीन आम्ही घेतच नाही, कारण आम्हाला कापूसच पुरतो, त्यामुळे कापूसच लावतो, सरकीच लावतो. आणि सरकी एक अशी जात आहे ती कोटगी आहे असं म्हणतात आत्या आम्ही सगळे. कोटगी असल्यामुळे जरी पाऊस आला बी नाही आला तर तिला काहीच होत नाही. तर तुम्ही पाहू शकता आता आमच्या इकडे नुसतं कुठं पण पाहिलं ना तुम्ही, मी उभा राहून दाखवते तुम्हाला, हे असे लांबर लांबर सरकीच दिसणार. त्यामुळे सगळेजण सरकीच लावतात. असे बरेच 100त 10 जण तरी असेल ते सोयाबीन लावतात.
100त 10 नाही तर काय.
हा 100त 10, 100त 10 आणि लावितच नाही जास्त, कारण पाण्याची सोयच नाही ना आम्हाला.
एवढ्या टाप आपल्या एवढ्या टापत आहेत तरी फक्त तेवढी एक दिसते ती गाडी टाप.
तिकडं माळार आहे त्या ना अन्नाची, दुसरी कोणाचीच नाही. आणि मका वगैरे कापूस हे असलं ना असतं. आणि जास्त पाऊस असला तर सरकी उपटून पण आम्ही गहू वगैरे पेरतो.
इथे मी एक पत्तागोबी घेतलेली आहे. पत्तागोबी आपल्याला छान मस्त अशी बारीक खिसून घ्यायची आणि पत्तागोबीमध्ये खूप सगळं पाणी असतं, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आणि आपल्याला छान असं मिक्स करायचं. म्हणजे जे पाणी वगैरे वास वगैरे येतो ना, तर हे मिठाने सगळा निघून जातो आणि एकदम छान मस्त हे सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, पाहू शकता. आणि मंचुरियन करायचे असेल तर गोबीमध्ये अजिबात पाणी वगैरे ठेवावं लागत नाही, त्यामुळे पूर्ण पाणी असं काढून घ्यायचं. आणि हे पाणी पाहता तुम्ही पाहू शकता किती पाणी निघालं. आता यामध्ये आपल्याला 1 चम्मच बेसन पीठ घालायचं आहे आणि 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर घालायचं, थोडीशी हळदी पावडर, थोडीशी मिरची पावडर आणि थोडासा चाट मसाला, म्हणजे अगदी चटपटीत लागतं, आणि चवीनुसार मीठ. हे छान सर्व मसाले मिक्स केले की छान मस्त आपल्याला एकदम मऊसूद असं मळून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही बरं, जर तुम्ही पाणी टाकलं ना तर तुमचे मंचुरियन एवढे खास होणार नाही, त्यासाठी अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही. आणि छान बघा पाणी न टाकता इतका छान मस्त हे पीठ मळून झालेलं आहे. मस्त आपला पीठ छान रेडी झालं की थोडंसं भिजत ठेवायचं आणि त्यानंतर जसे आवडतं ना तसे गोळे बनवू शकता किंवा असे गोल किंवा तसेच पण टाकू शकता. मी असे गोल गोल केले, गुलाबजामुन करतो आपण तसेच इथे मी करून घेतले. आणि आपण जेव्हा मंचुरियन तळायचे असते ना तर तेव्हा त्याच्यामध्ये जास्त तेल वगैरे जात नाही, त्यासाठी असंच बनवून घ्यायचं. मी असंच बनवत असते हमेशा. आता हे सर्व गोळे बनवून झाले की एका कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग छान तेल तापलेलं आहे. इथे आधी ना मी पापड्या तळवल्या होत्या, तर नंतर हे मंचुरियन तळत आहे, त्यामुळे थोडंसं काळं तेल दिसत असेल तुम्हाला. आणि सर्व आपल्याला मंचुरियन टाकायचे आहे, गोबीचे वडे किंवा मंचुरियन म्हणू शकता तुम्ही. आणि मस्त असे तळून घ्यायचे दोन्ही बाजूने आणि जास्त कडक तेल करायचं नाही, मस्त मध्यम आचेवरती आणि छान मस्त मग आतमधून पूर्ण हे मंचुरियन तळून निघतात. आणि पाहू शकता मस्त आपल्या मंचुरियनला कलर आलेला आहे. आता हे मंचुरियन मी काढून घेते एका ताटामध्ये. आता काय करायचं, थोडंसं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे आपल्याला 1 चम्मच आणि 2 चम्मच पाण्यामध्ये हे मिक्स करायचं आहे. आता आपल्याला मंचुरियनची गिरवी बनवायची आहे ना, तर त्यासाठी कॉर्नफ्लॉवर तुमच्याकडे न दुसरं काही नसेल, सॉस वगैरे, बऱ्याच घरी सॉस वगैरे नसतो, तर मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि ते पाण्यामध्ये भिजू घातलं आणि एका कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आणि लसूण छान परतून घेतला. आता तुमच्याकडे जर खूप सगळ्या भाज्या वगैरे असेल ते पण घालू शकता. आता माझ्याकडे भाजी वगैरे नाही तर मी इथे नुसता कांदा, हिरवी मिरची आणि लसूण घातलेला आहे. हे छान परतून झालं की आपल्याला काय घालायचं, जे आपण मसाले घालतो ना तर ते मसाल्यामध्ये जे आवडते ते मसाले घालू शकता. मी इथे थोडी नुसती हळदी पावडर घातली आणि त्यानंतर हे कॉर्नफ्लॉवर असतं ना, तर हे कॉर्नफ्लॉवर घालायचं, म्हणजे एकदम चिकट मस्त होतो गिरवी आपली. आणि थोडासा फूड कलर घालायचा आणि पाहू शकता मस्त कलर आलेला आहे. आता आपल्याला यामध्ये छान परतून झालेला आहे. आणि जे आपण मंचुरियन तळून घेतलेले आहेत ना, हे मंचुरियन याच्यामध्ये घालायचे. थोडीशी असं उकळी येऊन द्यायची. उकळी आल्याच्या नंतरच मंचुरियन टाकायचे आहेत. आता मंचुरियन पाहू शकता मस्त आपली गिरवी एकदम छान रेडी झालेली आहे. आणि मस्त हे 2 मिनिट आपल्याला छान असं परतून घ्यायचं. तुम्हाला कसे वाटले हे मंचुरियन मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर फॉलो करायला अजिबात विसरू नका. आणि पहा मस्त आपले मंचुरियन रेडी झाले. वरतून थोडीशी कोथिंबीर, तुमच्या जर मंचुरियन सॉस असेल, काही असेल ते घालू शकता. आणि मस्त झालेले आहेत. कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर फॉलो करा. आणि परत असेच नवीन नवीन रेसिपीसाठी बेल क्लिक करा, म्हणजे माझे येणारे रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. बाय बाय, भेटू पुन्हा तसेच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा.